माझं कॉमेंट सेक्शन ओपन केलं की एक कॉमेंट ती नक्की असते की दादा, कलांजली पैठणी कधी आणतोय? चिंता करायची नाही, कारण कारभारींची कलांजली आली आहे. फक्त तुम्ही एक वेळा ओपन लुक बघा. आता प्रीमियम क्वालिटी सेमी सिल्क आपण याच्यामध्ये यूज केलेला आहे. बोथ साइड कॉपर जरीची बॉर्डर मध्ये बारीक बारीक बुटी, सेमी सिल्कचा मटेरियल आणि सोबतीला आपण आरी वर्क मध्ये ब्लाऊज याला करून घेतलेला आहे. बघा, ब्लाऊजच्या बॅकला संपूर्ण एम्ब्रॉयडरी आणि हँडवर्कचं काम, प्लस स्लीव्ह वरती आपण संपूर्ण जरकन आणि हँडवर्कचं काम करून घेतलंय. हा तुमचा शाही ब्ल्यू कलर झाला. याच्यामध्ये टोटल माझ्याकडे एक, दोन, सहा कलर आले. सहाचे सहा डिफरंट आहे. स्क्रीनशॉट काढत चला. हा झाला दुसरा तुमचा चिंतामणी. नंतरचा कलर तुमचा फेवरेट, माझा फेवरेट म्हणजे वाईन शेड. बघा, वरच्या वर शो करतोय. ज्यांना प्रॉपर ओपनिंग हवा, व्हॉट्सअपला मेसेज करा. नंतरचा झाला हा तुमचा माधुरी कलर, माधुरी मॅडमने वेअर केलेला रामा ग्रीन. आणि किंमतची गोष्ट केली तर एकतीसशे पन्नास, फ्री होम डिलिव्हरी, तीन हजार एकशे पन्नास. अंजिरी शेड मिळत नाही. हा रेड आणि अंजिरीचा कॉम्बिनेशन, चटणी कलर म्हटला तरीही चालेल. आणि शेवटचा आहे तुमचा हा कोणता आहे? राणी महाराणी. ओके, टोटल सहा कलर्स याच्यामध्ये अवेलेबल आहे. प्रत्येकाची एकच किंमत, प्रत्येकाची क्वालिटी सारखीच आहे. आणि ज्यांना ऑर्डर करायची, व्हॉट्सअपला मेसेज करा. नंबर तुमच्या स्क्रीनवर प्रेझेंट केलाय.